सलमान खान बॉलिवूडचा सुपरस्टार. शनिवारी सात फेब्रुवारीला तो मुंबईत एका कार्यक्रमाला पोहोचला. कार्यक्रम होता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थातच आर एस एसचा. फक्त सलमानच नाही तर या कार्यक्रमाला बॉलिवूड ॲक्टर रणबीर कपूर, जॅकी श्रॉफ, हेमा मालिनी, डायरेक्टर सुभाष घई, लेखक प्रसून जोशी असे अनेक सेलिब्रिटी आले होते. सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी या कार्यक्रमाला संबोधित केलं. त्यांनी आपल्या भाषणात हिंदूंचे चार प्रकार असल्याचं सांगितलं. त्यांनी पंच्याहत्तर वर्ष वयाचा उल्लेख केला. ते संघ आणि भाजपच्या संबंधांबद्दल बोलले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दलही बोलले. सलमान खान सारख्या सेलिब्रिटीचं येणं, सरसंघचालकांनी पंच्याहत्तर वर्ष वयाचा उल्लेख करणं यामुळे संघाचा हा कार्यक्रम सध्या सोशल मीडियावरती चांगलाच चर्चेत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून संघ कोणता अजेंडा पुढे आणतोय याची चर्चाही सध्या सुरू झाली आहे. संघाचा हा कार्यक्रम नेमका कशाबाबत आहे, या कार्यक्रमाला एवढे सेलिब्रिटी कसे आलेत, Mohan Bhagwat यांनी हिंदूंचे प्रकार, पंच्याहत्तर वर्षांचं वय याबाबत काय मत मांडलं, यातून त्यांचा इशारा काय आहे, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी संघाच्या या कार्यक्रमाबाबत थोडक्यात जाणून घेऊ. मुंबईच्या नेहरू सेंटर ऑडिटोरियममध्ये सात आणि आठ फेब्रुवारीला संघाच्या दोन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या वर्षी दसऱ्याला संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली, यावर आधारित संघ प्रवासाची शंभर वर्ष ही या कार्यक्रमाची थीम आहे. या कार्यक्रमासाठी संघानं देशभरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या प्रतिष्ठित नऊशे व्यक्तींना आमंत्रित केलंय. सलमान खान यापैकीच एक आहे. आता या कार्यक्रमात Mohan Bhagwat यांनी हिंदू धर्माबाबत जी काही वक्तव्य केली ती चर्चेत आली आहेत. Mohan Bhagwat म्हणाले की भारतात फक्त हिंदू आहेत, दुसरे कोणीही नाही. भारतात राहणारा प्रत्येक जण हिंदू आहे. हिंदू हे कोणत्या एका विशिष्ट समुदायाचं नाव नाही, हे एक विशेषण आहे जे भारतातल्या लोकांसाठी वापरले जातं. त्यामुळे धर्मनिरपेक्ष हा शब्द चुकीचा आहे, कारण धर्म हा जीवनाचा पाया आहे. याऐवजी पंथनिरपेक्ष म्हटलं पाहिजे असं Mohan Bhagwat म्हणाले. हिंदू हा शब्द बाहेरच्या लोकांनी, परकीय आक्रमकांनी दिला असं अनेकदा म्हटलं जातं. यावर बोलताना Mohan Bhagwat म्हणाले की गुरु नानक यांनी हा शब्द त्यांच्या साहित्यात वापरला होता. ते म्हणाले की बाबरनं पंजाबवर आक्रमण केलं, त्यावेळी जे अत्याचार झाले ते गुरु नानक यांनी पाहिले आणि त्याबद्दल लिहिलं. त्यांनी हिंदुस्थानाबद्दलही लिहिलं. बाबरनं एवढे अत्याचार केले की ना हिंदू महिलांची पवित्रता राहिली ना मुस्लिम महिलांची प्रतिष्ठा, हे गुरु नानक यांनी लिहिल्याचं Mohan Bhagwat म्हणाले. भारतात वैष्णव, शैव, जैन, बौद्ध आणि इतर अनेक लोक राहत होते, पण गुरु नानक त्या सर्वांना हिंदू म्हणायचे. खरं तर हिंदू धर्माबाबत संघाचे हे विचार काही नवे नाहीत. संघाने याआधीही भारतातील प्रत्येक व्यक्ती हिंदू असल्याचे विचार मांडलेले आहेत. धर्मनिरपेक्षताऐवजी पंथनिरपेक्षता वापरणं योग्य असल्याचं संघानं आधीही म्हटलं होतं, पण यावेळी Mohan Bhagwat यांनी भारतात चार प्रकारचे हिंदू असल्याचं सांगितलंय. त्यांच्या याच वक्तव्याची चर्चा आता सगळीकडे व्हायला लागली आहे. Mohan Bhagwat म्हणाले की भारतात हिंदूंचे चार प्रकार आहेत. पहिल्या प्रकाराचे हिंदू असे असतात जे गर्वाने सांगतात की ते हिंदू आहेत. दुसरे प्रकाराचे हिंदू असे आहेत जे म्हणतात आम्ही हिंदू आहोत तर आहोत, त्यात गर्वानं सांगण्यासारखं काय.
तिसऱ्या प्रकारचे हिंदू असे आहेत जे म्हणतात आम्ही हिंदू आहोत हे मोठ्यानं सांगू नका, जर तुम्ही घरात येऊन विचारलं तर आम्ही सांगू. चौथ्या प्रकारचे हिंदू असे आहेत जे विसरले आहेत की ते हिंदू आहेत किंवा त्यांना हे विसरायला भाग पाडण्यात आलंय. याच कार्यक्रमात मोहन भागवत यांनी पुढील सरसंघचालक कोण होऊ शकतो याबाबत मोठं वक्तव्य केलं. ते म्हणाले की सरसंघचालक कोणत्या विशिष्ट जातीचा नसेल, तो ब्राह्मण असला पाहिजे किंवा क्षत्रिय असला पाहिजे हे गरजेचं नाही. फक्त एक अट आहे, ती म्हणजे तो हिंदू असला पाहिजे. पदाची निवड जातीच्या आधारे केली जात नाही, फक्त हिंदू असणं हीच अट असल्याचं मोहन भागवत यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात मोहन भागवत यांनी पंच्याहत्तर वर्ष वयाचाही उल्लेख केला. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली. भाजपमध्ये पंच्याहत्तर वर्ष वय झाल्यानंतर निवृत्त व्हायचा अलिखित नियम असल्याचं म्हटलं जातं. त्यावेळी मोदी यांच्या निवृत्तीच्या चर्चांनी सुद्धा वेग पकडला होता. त्यामुळे मोहन भागवत यांनी पंच्याहत्तर वर्ष वयाबाबत जे वक्तव्य केलं त्याला मोदींशी जोडून पाहिलं जात आहे. मोहन भागवत म्हणाले की मी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर संघाच्या नेतृत्वाला कळवलं होतं, पण संघटनेनं मला काम सुरू ठेवण्यास सांगितलं. मला जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा मी पद सोडण्यास तयार आहे, पण हा निर्णय संघाचा असेल, माझा वैयक्तिक नाही. गेल्या वर्षी जुलै महिन्यात मोहन भागवत यांनी पंच्याहत्तर वर्ष वयाबाबत एक वक्तव्य केलं होतं, ज्यावरून वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. भागवत यांनी संघाचे ज्येष्ठ नेते मोरोपंत पिंगळे यांचा संदर्भ दिला होता. ते म्हणाले होते की पिंगळे नेहमी सांगायचे, जेव्हा तुमचा पंच्याहत्तराव्या वर्षी शाल देऊन सन्मान केला जातो तेव्हा तो समाजाकडून संकेत असतो की तुम्ही आता म्हातारे झाला आहात आणि तुम्ही बाजूला झालं पाहिजे. भागवत यांचं हे वक्तव्य मोदींना इशारा असल्याचं बोललं जात होतं, पण नंतर मोहन भागवत यांनी स्वतः यावर स्पष्टीकरण दिलं. माझं वक्तव्य चुकीच्या पद्धतीनं मांडण्यात आलं, हा फक्त एक जोक होता. भाजपनं आपला नेता म्हणून कोणाची निवड करावी किंवा नेत्यानं कधी निवृत्त व्हावं हे संघ ठरवत नाही, असं मोहन भागवत म्हणाले होते. आता भागवत यांनी पुन्हा एकदा पंच्याहत्तर वर्ष वयाचा उल्लेख केलाय. मला जेव्हा पद सोडण्यास सांगितलं जाईल तेव्हा मी सोडेल असं ते म्हणाले. त्यांचा हा इशारा पुन्हा एकदा मोदींकडे असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. मोहन भागवत यांनी आपल्या भाषणात संघ आणि भाजपच्या संबंधांचाही उल्लेख केला. ते म्हणाले की अनेक जण म्हणतात नरेंद्र मोदी हे संघाचे पंतप्रधान आहेत, पण असं नाही. त्यांचा राजकीय पक्ष भाजप हा वेगळा आहे, त्यात संघाचे स्वयंसेवक आहेत. आर एस एस राजकारणात सहभागी नाही, पण संघाशी संबंधित काही लोक राजकीय जीवनात सक्रिय आहेत, असं मोहन भागवत म्हणाले. इथे संघ आणि भाजपला वेगवेगळं ठेवण्याचा प्रयत्न मोहन भागवत यांनी केला. संघ आणि भाजपच्या संबंधांबद्दल बोलताना ते म्हणाले की भाजपमुळे संघाचा फायदा झालेला नाही, उलट संघामुळेच भाजपला फायदा झालाय. मोहन भागवत यांनी याआधीही याबाबत वक्तव्य केली आहेत. गेल्या महिन्यात ते म्हणाले होते की भाजप, विश्व हिंदू परिषद हे सर्व स्वतंत्रपणे काम करतात, संघ कोणावरही नियंत्रण ठेवत नाही. आताही त्यांनी यावरच जोर दिलाय. भाजपच्या कामांमध्ये संघाचा हस्तक्षेप नाही हे सांगण्याचा मोहन भागवत यांनी प्रयत्न केला, पण सोबतच भाजपला संघाचा फायदा झाला असंही त्यांनी सांगितलंय. खरं तर या कार्यक्रमाला सलमान खाननं उपस्थिती लावली याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली आहे. सलमान खान संघाच्या कार्यक्रमात आला, पहिल्या रांगेत बसला याची चर्चा आहे.
यावेळी Mohan Bhagwat यांनी देशाच्या तरुणाईवर सलमान खानचा किती प्रभाव आहे याचा उल्लेख केला. कॉलेजचे विद्यार्थी सलमानची स्टाईल फॉलो करतात असं ते म्हणाले. मात्र यावर प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून Mohan Bhagwat यांना थेट प्रश्न विचारला. राऊत म्हणाले की भागवत यांनी सलमान खानला फक्त एक प्रसिद्ध अभिनेता म्हणून बोलावलं होतं की ते इतर मुस्लिमांनाही संघात सामील होऊ देणार आहेत. Mohan Bhagwat यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलं असतं तर चांगलं झालं असतं असं राऊत म्हणाले. एकूणच काय तर संघाचा मुंबईतला हा कार्यक्रम, तिथे सलमान खान सारख्या अभिनेत्याची उपस्थिती, त्यात भागवत यांनी हिंदू धर्माबाबत आणि भाजपबाबत केलेली वक्तव्य यांची चर्चा सगळीकडे व्हायला लागली आहे. संघाचा या माध्यमातून आता नव्यानं अजेंडा सेट करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? Mohan Bhagwat यांच्या या वक्तव्यावर तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.